करायला सोपी आणि म्हटलं तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही सुमधुर आणि सुंदर वरईची खीर. तर अशी ही वरईची खीर पचायला हलकी आहे, करायला सोपी आहे, अगदी पटकन तयार होते. वरी तांदळामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे लवकर भूक लागत नाही आणि पोट भरल्यासारखं वाटतं. तर अशी ही उपवासाची झटपट kheer कशी बनवायची, चला तर मग बघू. नमस्कार, पारिजात किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर kheer बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी वरई घेतली. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर ही मी वरई नितळत ठेवली. आता एका पातेल्यामध्ये एक चमचाभर तूप घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की निथळून घेतलेली जी वरई होती ती आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तर साधारण दोन ते तीन मिनटं ही वरई आपण तुपामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. वरई अशा प्रकारे तुपामध्ये परतून घेतल्यामुळे छान अशी हलकी फुलकी होते आणि त्यामुळे खीरसुद्धा अगदी मस्त होते. तर एक दोन ते तीन मिनटं तुपावर छान अशी परतून घेतल्यावर मस्त अशी हलकी फुलकी झाली आहे ही वरई. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तर सुरुवातीला भगर पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी दोन वाट्या पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण पाणी घातल्यावर एकजीव करून घेऊ पाण्यामध्ये ही वरई. आणि आता यावर झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं ही वरई चांगली शिजवून घेणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम लो असावी. तर आता एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून पाण्यामध्ये वरई शिजवून घेतल्यानंतर आपण बघूयात वरईने सगळं पाणी शोषून घेतलं आहे. आपण एकदा व्यवस्थित ढवळून घेऊ. मस्त फुलली आहे वरई आपण तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे. आता झाकण उघडल्यावर वरई खालून वर अशी चांगली मोकळी करून घेतल्यानंतर यामध्ये मी दूध घालते. तर इथे मी चार वाट्या दूध यामध्ये घातलेलं आहे. दूध गरम घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण वरई घेतली होती त्याच वाटीने चार वाट्या मी यामध्ये दूध घातलेलं आहे. आता दूध घातल्यावर अगदी व्यवस्थितरित्या वरईमध्ये हे एकजीव करून घेऊयात. कुठे गाठ्या झाल्या असतील तर त्यासुद्धा आपण अशा पद्धतीने चमच्याने मोडून घ्यायच्या. अगदी सहज पटकन मोडल्या जातात. आता दुधामध्ये वरई व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर जेवढी वरई घेतली होती तेवढीच साखर म्हणजेच पाऊण वाटी साखर मी यामध्ये घातलेली आहे. गोडाच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घालून घेतल्यानंतर यामध्ये मी घालते अर्धी वाटी ओलं खोबरं, सोबतच घालूयात थोडेसे ड्रायफ्रूट्स.
इथे मी काजू, मनुका आणि बदामाचे काप करून यामध्ये घातलेले आहेत. तुमच्याकडे जे कुठले अवेलेबल असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता साखर, खोबरं, ड्रायफ्रूट्स घालून घेतल्यानंतर एकजीव करून घेऊयात आणि ही kheer आता एक पाच ते सहा मिनटं अशीच मंद आचेवर चांगली शिजू द्यायची. वरई आपली शिजून झालेली आहे, पण आपण जे साखर, खोबरं, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते सगळं एकजीव मिळून यावं याकरिता आपण मंद आचेवर ही kheer शिजून घेणार आहोत. तर एक पाच ते सहा मिनटं झाकण न ठेवता ही kheer मी मंद आचेवर छान अशी शिजू दिली आणि त्यानंतर घातली पाव चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून मिक्स करून घेतल्यानंतर एक अर्धा मिनिटानंतर आपण गॅस बंद करायचा. तर आता तुम्ही बघू शकता मस्त अशी दाणेदार kheer आपली बनून तयार झाली आहे. टेक्स्चर बघू शकता. तुम्हाला जर kheer पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं दूध किंवा पाणी जास्त घालू शकता. जसं तुम्हाला हवं तसं पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशी ही उपवासासाठी पोटभरीची, दाटसर, रवाळ, पचायला हलकी फुलकी, सुंदर सुमधुर अशी आपली वरईची खीर बनून तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा ही जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही उपवासाच्या खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. तसंच Parijaatkitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.